Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शुक्रवारी बारा डिसेंबर रोजी वरुड इथं शासन आपल्या दारी उपक्रम. वरुड ग्रामपंचायतच्या वतीनं पंचायत राज समृद्ध अभियान अंतर्गत शासन आपल्या दारी उपक्रम शुक्रवार बारा डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला असून ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभागी होण्याचं आवाहन ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलं आहे. यामध्ये फेरफार नोंदी, सात बारा, खाते उतारा, खाते दुरुस्ती, जातीचा दाखला आदी आवश्यक दाखले एकाच ठिकाणी व अल्पावधीत उपलब्ध करून नागरिकांना देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या कॅम्पसाठी तहसीलदार बाई माने, ग्रामसेवक अपूर्णा चव्हाण तसेच ग्रामपंचायत वरुड यांनी एकत्रितपणे पुढाकार घेतला असून ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. ग्रामपंचायतीतर्फे हा कॅम्प नागरिकांसाठी सोयीस्कर, सुलभ व परिणामकारक सेवा देण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत विविध दाखले काढण्यासाठी आपण ग्रामपंचायत वरुड येथे बारा डिसेंबर रोजी तहसील कार्यालयाच्या मार्फत कॅम्प लावत आहोत. या कॅम्पमध्ये आपण उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलियर, मतदान नवीन नोंदणी, पॅन कार्ड, पी एफ काढून त्याच्यानंतर मुलांचे जातीचे प्रमाणपत्र अशी विविध कामे आपण करणार आहोत. याच्यासाठी फार्मर I D अनिवार्य आहे आणि ग्रामपंचायत वरुडच्या वतीने सर्वांना आव्हान केलं जात आहे की सर्वांनी ह्या कॅम्पचा फायदा घ्या आणि लाभ मिळवा. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.